नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर सर्वात प्रथम आपल्या the little flower pre school आणि स्टाफ आणि माझ्याकडून सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आषाढी एकादशी उद्या आहे 17 जुलैला. उद्या सुट्टी असल्या कारणाने आज आपण शाळेमध्ये ते सेलिब्रेशन करत आहोत. तुम्ही बघत असाल इकडे आपले छान छान लहान लहान मुलं छान गेटअप तयार करून आले. कोणी विठ्ठल बनलंय तर कोणी वारकरी आणि तर कोणी रुक्मिणी, असे खूप छान मस्त तयार होऊन आले. त्यानंतर आपण आपल्या शाळेमध्ये छोटीशी तुळशीची पूजा केलेली आहे. सगळ्या टीचर्सनी भेटून वगैरे खूप सुंदर असं स्कूलला डेकोरेट केलं आहे आणि मस्त छान आम्ही अभंग वगैरे लावून एन्जॉय केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचे फोटो वगैरे नक्कीच शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा आणि तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Thank you.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. Rukminikant Vitthala Pandharinath Vitthala. Radha Shyam Vitthala Sitaram Vitthala. द्वारकेचा राजा तू पंढरीच्या पाटला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
रुक्मिणीसाठी आला तू पांडुरंग विठ्ठला. गोपाळपुरी गोपाळा सवे रमला शिबा विठ्ठला. गाई चाराया नाही बा दमला तू विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला. दिंडीरवणी महातीर्थ लोह दंड विठ्ठला. पाण्याचा हा झरा तिथे वाहतोया विठ्ठला. रम्य स्थळ पाहुनिया मोलिक विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. माय बापा घेऊन आला पुंडलिक विठ्ठला. माता पित्याच्या सेवेमध्ये पुंडलिक दंगला. पांडुरंग भेटायाला आला पुंडलिकाला. पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
सेवा करतो आई बापाची सोहळा पाहिला.
सेवा करतो आई बापाची सोहळा हा पाहिला.
वीट फेकली त्या विटेवर विठ्ठल उभा राहिला.
वीट फेकली त्या विटेवर विठ्ठल उभा राहिला.
पंढरी नगरी जमली तेव्हा पहावया श्रीहरीला.
पंढरी नगरी जमली तेव्हा पहावया श्रीहरीला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
भक्तजन होती गोळा पंढरीच्या वारीला.
भक्तजन होती गोळा पंढरीच्या वारीला.
भक्तांच्या या रक्षणाला धावला तू विठ्ठला.
भक्तांच्या या रक्षणाला धावला तू विठ्ठला.
संत नाम देवा संग जेवला तू विठ्ठला.
संत नाम देवा संग जेवला तू विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरिओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
गोपाळपुरी जनाईसाठी गेला शिवा विठ्ठला.
गोपाळपुरी जनाईसाठी गेला शिवा विठ्ठला.
जनाई सवे दळण तू दळिले बा विठ्ठला.
जनाई सवे दळण तू दळिले बा विठ्ठला.
ओव्या ऐकून जनाईच्या दंगलासी विठ्ठला.
ओव्या ऐकून जनाईच्या दंगलासी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
अलंकार विसरून या गेला बा विठ्ठला.
अलंकार विसरून या गेला बा विठ्ठला.
चोरीचा तो आळजनीवर आणीला बा विठ्ठला.
चोरीचा तो आळजनीवर आणीला बा विठ्ठला.
सुळावरी देता धावून या गेला बा विठ्ठला.
सुळावरी देता धावून या गेला बा विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी.